मी वडप काम करते, याला जरा सांगा बाई. ओंकार शेठ वा वाळकर व्यवस्थित कर व्हिडिओ, सगळीकडे व्हायरल होतो ओंक्या.
नको बा.
हा नवं सांगतोय तुला, होतो व्हायरल.
अरे लगीन झालंय आता, त्याचं व्हायरल नाही झालं तरी चालतं. हे लाराचा पत्रेवाला पिंपरी फाट्यावाला.
व्हायरल म्हणजे लय व्हायरल होतो बघ
परमनंट आहे
हम्म परमनंट.
परमनंट आहे.
दोनशे रुपये दोन पत्रे आणि नक्की फक्त लारा ओपन चॅलेंज आहे, कुठं पण तर दावा.
मग.
असं म्हणा तुझं घर झालं
लारासाठी का आपलं सगळीकडे.
तर काय
दुसरा विषय
हॅलो. हा हो
ओंकार शेट आंघोळ तर गेले का
कुणाचं?
बिना आंघोळीचं आली
ओंकार शेटने?
हा
ओमकार शेठ ते चार पैसे गोळा करायला बिना आंघोळीच होते ते.
मी काल कोणाच तरी आलेला की फोन, त्यासनी म्हटलं की सांगतो म्हटलं ऑफर आहे का बघून.
हा
मी गेलेलोच नाही, जरा लग्न नाही घरातलं त्यामुळे गेलेलो नाही.
बिना आंघोळीची आंघोळीचं कामावर कोण जातं का?
नाहीच की.
हम्म कुणाला नाही ते तसं लक्ष देत नाही. नाही ते परत नाही लय करत बसते. जातो की मी गेल्यावर तुम्हाला सांगतो.
काम पण इकडे पाहुणेच घे
मा
बरं बघतो, थांबा आले फोन करतो तुम्हाला.
ओंकारच्या.
माणसाने पैसे दिसते, घाम दिसते का बाकी?
काम कसं आहे नक्या झूम करून दाखव.
नाही नाही, का मला निष्ठेत तडजोड अजिबात नाही.
तुमचा नंबर दिला तो माझ्यात सेव्ह आहे का दुसरा आहे ना दिलेला पाहिजे
हे बघ,
नवा जे तोच आहे का बाजूला दिलेला? ठीक आहे.
पाहुण्याला कशाला आणलाय मला इथं, मला तरी नेत जा मग.
हम्म
हाजरी माग ना, हाजरी मागशील तू, तुला कुठली द्यायची आणखी?
पाहुण्याला आपला वडापाव द्यायला झालं
हा
साहित्य मागं जरा.
काय झालं? हा काय म्हणते?
पाहुण्याला म्हणलं मला नेत जा बाहेर असं.
धरावे नक्की दोनशे रुपये द्यायचं तुला, त्याला काय राहायचं?
हम्म
एक तर आपलं पैसे कमी घेतो परत
काम म्हणला दी कामाचं लोट नाही, काम करणार पाहिजे.
आम्हाला.
फ्रँचायझी काढूया तुझी.
ए मला फोन येत होतो ओमकारसाठी, ह्यो चालतोय का, ह्यो करू का ह्याच्याकडनं? म्हणलं आमचा घ्या ह्योच आहे, करणार असलं तर करा, नाहीतर म्हणलं राहू दे. मग मी समीर भैयाला फोन
खूपच ऋषीकडे काम दिसत होते, डोळे लाल दिसतात.
रानात गेलेलो औषध सोडायला.
म्हणलं आणि कुठं ऋषी भैयाचं काम मग इथे की दोन मिनिटं बघू तुमचं जरा वाईट.
बघायचं आहे जरा.
अरे येडा आहे काय, आपल्याला बघितले की कळणार नाही.
परत ओंकारच्या पोटावर पाहायची नाही काय बी पत्रीचं तुला बिनधास्त
<laughs>
बघू थांब.
हातोडा हाणायला लागेल.
लयच मोठी लावली रे. ओके हा अरे बाई, मला जरा वाईट मोठी वाटायला
ते नाही चपल्या होते आत.
मी खेळा बी नीट.
अरे आता खड्या पाय पडला का नाही, खडा फुटणार.
ओके, किती तो गॅप पडला.
आणि ठीक आहे
आहे का बघ अगोदर दगड त्याच्यात गेला की अवघड होईल. ही बघ कशी परफेक्ट बसले, तशी बसू दे. गॅप नको अजिबात आपल्याला. लयच गॅप आहे. ओके, कष्ट नाही करत
म्हणजे ओमचं नाव टाकलेलं पण काम चांगलं
असतेच की असं बी. ओके, तात्तो या दिना झालाय सकाळ सकाळी त्याला लय मार गेला,
तुम्ही नाव टाका आणि पैसे देऊ नका
तो मागत बी नाही असं आहे की नाही.
असं.
जुळले जुळले.
कार बोल की काहीतरी, तिकडं लॉक चालू आहे.
ए उंदीर नक्कीच बघ रे जरा
उंदीर ना काही ना काही करतोस का? ओंकार ती चिमटीन दात ओढून काढ रे.
करते ती तुला कुठं माहित आहे, खुरटाय लागते, खुरटाय लागते ते.
ओंकार चिमट्यान दात ओढून काढायचं. त्याला विचार तरी केले त्या विचार आधी केले असल्या तर खरं.
त्याला विचार
इन्या चिमट्यान दात ओढूया का?
हम्म.
कोणाचा.
हे दात ओढूया लागले आ पडायला किती दिवस ताप करतो याचं.
ही बघ की, फक्त एकदा बघ बघ, एक दगड बिगड गेला की अवघड होईल. शिक जरा.
आपल्याला अजून पाय सोडायचं, पाय सोडायचं क्लिअर वाटलं तर सोडायचं. तर ओंकारकडून काम करून घ्या. शेवट बघायचा
ओके, गावातले कोणा कोणाच काम करतोस आता?
नाही कोणाचं, सगळे आहे, गाव आहे गाव.
खरं सांग की.
नाही कोणाचं करत.
ओंकारचा घाम दाव जरा, कष्ट दाव ओंकार.
दाखवले की माणसाचं नुसतं वाटतं पैसे लय घेतोय पैसे लय घेतोय, बघ घाम कसा गळतोय.
अरे लाराला बोलवलं तिथं मग पन्नास शर्यत बोलवायला लागले आता ओंकार.
मग डोळ्याला कसं काय झालं तेवढं?
सकाळ सकाळी.
रात्री गेलेला नाही तिथे.
लारावाली करून घेते ती म्हणजे चांगला आहे, त्यामुळे गिऱ्हाईक वाढले.
ए होय रे, खरं गावातलं नाही दुसरं कोणाच करत
नाही करत, तुझंच फक्त.
का?
लय झालंय कस्टमर तर.
तू जरा आवडतोस रे मला.
आवडतोस
लय जणांना आवडते.
<laughs>
काय बोलायचं आता? ओके, खेळ ही दे बाबा.
ओंक्याला नाही, याला काय बोलायचं?
पेंड बी गुळगुळीत आणखी याच्यात
हे कसं दिसतोय बघ. हे हे चोड काढत नाही ह्या ह्याचा ह्याचा ह्यो.
त्याच्याबरोबर ते लय गेली, कारण ती लय गेलेली खाली.
ओंक्या आवर की भुका लागली त्या बैलाला.
भुका लागली ते का तिथंच न सांगतंय का तुला?
हो तर काय दमलाय हातोड्या ना हाण.
हो घे फक्त एकदा मग
थोडा जात कर.
थांब जरा त्याला आत
काय
पोट फुगायला लागले,
लागले.
तोंडात हात घालाय बिना कामाला हालाय गप हाय.
तुला टावेल आणलंय
पोट फुगायला लागले.
हे इथं दिसत हो तिथं.
नाही काय दिसतोय श्वास तोंडाला. बरं नाही का नक्कीच लेवून
त्याचा नाही काय विषय बा.
अरे ऐक की माझं काय म्हणणं आहे, एखादं नॉर्मल बारीक दगड आत गेला ना
ती डाळ आणल्या नाही त्यामुळे पोट फुगलं त्याचं. मग हा थोडा गेला रुततो मग त्या डाळण
ले-
त्याच्यात रुततो.
मका चालू केल्या त्यामुळे पोट फुगलं जरा, बाकी काय नाही.
बाकी नाही काय इच्छा आपली.
कुठ मका कुठले?
हा आणि मागणं पुढे येते मग ती कसं मोठी लागली रे
घरची ओरिजिनल देशी.
देशी मका आहे.
हो आणि डाळ बाबूजी समाधान
ही पत्रे असं मला वाटतं इथं.
समाधान का?
अमृतधारा पशुखाद्य ॲड्रेस ॲट पोस्ट शापूर फाटा, तालुका कराड, जिल्हा सातारा.
मोठी नाही ना? बरोबर आहे. हा आता ओके झालं बघ. आता नाही
अकराशे रुपयाला डाळच पोतं मिळतं.
पकडला त्यामध्ये कशी
एवढं सुस्त का बैलवालेच नाही फक्त?
हो बैलवालेच.
घेऊ खेळा बघ. हा
व्हिडिओ बघून गेले.
व्हिडिओ बघून गेले हजार रुपयाला.
काय अजून काढतो किती शेटची
हे बघा आमचा कॅमेरामॅन.
डोळ्यात डोळं दाव की त्याचं कॅमेरामॅनचं जरा. कष्ट हेच भांडवल.
परत नक्की मागं चल.
जरा मला व्यवस्थित चेक करू द्या आधी कसं कसं काय काय बघितल्याशिवाय आपलं अजून दिसतोय गॅप.
पाहणी करताना
अनबॉक्सिंग कर की कॅमेरामॅनचं टावेल काढलाय.
ओके अजून दिसतोय अरे वर ना ओके बघ की ओके ओके
अरे बाबा तू नको टेन्शन.
ते बोजा पडलं होते
होतंय.
बोजा पडत का त्याच्या आधी दगड झालं ते. आधी चिपिंग जा जेवढं चेप होता एवढे कसं का
ते सावध राहा, ते उठते होता. पुढे बैल रे बाबा, मी नाही धरणार.
तू बैल मोबाईल दे तुझ्याकडं आणि तू हो
परत्या पुढे बैल. हा मी धरणार दाव दाव नाही तर टाकी तिकडे झाडाला.
आमचीच कर बाबा. थांब की जरा
तारा मला सगळ्यांच्या भेटतो की महेशांना.
अरे एक दाव पलीकडे गेली.
थांब मी धावतो.
जरे पोटातलं ओढून मला काय काय भेटायला
पुढे कर की. अरे दाब अरे माह्या बैल उठल तसा.
आलोच झालं चढावलं आवरून चढावलं झालं आवरून आलो. बैल पाडलेला रे नाही डायरेक्ट येणार आहे मी अंगावर फिंगोळ आल्यावर.
चिकू शेट पोटातलं ओढून धरा, ह्यांच्या नादाला लागू नका आता तुम्ही, ती बंद करा कधी.
हे काढ पत्रे मारून झाले बैल सोड.
आहे का नाही?
जोरात ओढून धरा.
मी भया इन्या हे हो
इथे ये संधाव, इथे ये संधार दादा, इथे इथे ये संधार.
नाही जर म्हटलं तर तिकडच पण
आलोच. हे पेट्रोल मारायचं होय त्याच्यावर काढू का काय?
नको राहू दे.
हा अरे दोन मिनिटं वाटलंच काढतो की
नको ये संधार चिकू शेट, ते चिकू शेटच म्हणतो.
बैल
जोरात
बाटलीत वायच काढ.
मागड
ओढून धरा, मागे ओढून. तू ओढून धर तिकडे, उठून द्या नाही,
तू लांब जा अंगावी तुझ्या.
उठून द्यायचं नाही चिकू शेट, काय जरी झालं तरी पुढनं सोडायचं नाही.
माग दाबायचा लगेच ओढून धर शिक्ष
काय बोल ना, काय ओढून धरा, ओढून धरा, ओढून धरा, सोडा
माग दाब ओढ माग ओढ माग
मागे सर.
तर मागे
ओढ माग.
तर माग
बस बस बस.
ओके पुन्हा चालवून आणू आहे.
दहावी तरी काढू त्याला.
इन्या मारल बैल.
हो हो हो, शांत हो.
तिकडे जा की साहेब, व्हिडिओ परत करा, उराव घेऊ नको आमच्या त्याला.
लगा भेटताय भेटताय ती भेटताय म्हटलं. ए झाडाला ता फेडा टाक दाव्याचा प्रत्येक.
ऐक की, डाव
झाडाला मारते का नाही?
थांब थांब जरा. अरे इकडे पळत आला म्हणजे प- तारामुळे उडवील आमची.
हा, टाक टाक फेडा.
पायात अडकलंय नाही जाऊ.
बारकी आणली होती बारकी आणली.
टाप माझ्या ताण ओढतो.
हे बरं.
घालून काय ह्याच्या लांब नाही.
जरा बॅग तुमच्या हातात. व्हिडिओ एकदा ते हे घे, मुलाखत घे.
पत्ता सांगा फक्त तुमचा, सांगा.
अय, लय फेमस येडा आहे, फेमस होतोय.
तर
काय नको चिकू शेट, काय टाकू नका आमचा व्हिडिओ व्हिडिओ.
पैसे पाहिजे असं तर व्हिडिओ टाकायला लागेल.
पैसे नाही दिले तरी चालते ते आम्हाला.
बरोबर, चालतं.
व्हिडिओत म्हणलाय आता व्लॉग मध्ये.
तोंडात म्हणलं का आम्ही असं बनायला लावलं.
माणसं बोलवतील, व्हिडिओ करतील प्रत्येक ठिकाणी, म्हणणार ह्यो पैसे घेताय व्हिडिओ करायला.
त्याचं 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 प्रेम आहे बायला, व्लॉग मध्ये सांगते, त्याचं बैलावर प्रेम आहे. अख्ख्या गावात एवढं त्याला मार्केट आहे, पण तो लाराशिवाय कुणाच्या करत नाही पत्र.
हा बोला की. हो हो येतो येतो.
त्याची मुलाखत घ्यायची खुशी होती. आलोच बघा म्हणतोय कसं आहे आता फोन आला. हा, करा चालू. ए, सांग की ओके अरे चेष्टा नाही, रिअल मध्ये सांग. हा थांब.
नको बाबा,
अरे सांग की तर इकडे ये. अरे आहे का बैलाबद्दल दोन शब्द बोल केला का फेमस
अरे
बैलाबद्दल मी बाहेर लय चार चांगला शब्द चांगला सांगतो, कळलं का?
हे तो व्लॉग मध्ये नको सांग की.
पण लॉग मध्ये नको आम्हाला.
शो धर की. काय करतोय तुम्ही?
अरे टाप घाल की नाही.
भागात कोणी जरी विचारलं का नाही, कोणी बी विचारू दे.
दोस्त आहे का बघ रे ते. हा. दोन लाख असं पटकन पडतो. हा? म्हणजे आता काय विचारू नाही. ओंकार you go now.
Let's go.
ए आल्याबद्दल धन्यवाद. ब्लॉग मध्ये घे. नमस्कार, मी चिकूचा खूप खूप आभार आहे, आमच्या इकडे आलो.
नाही नाही नक्यात ना ती दुसरी
वाढलेलं त्यामुळे चिकन
वाढलेलं म्हणून ती
पुढनं बघ.
फक्त नक्की पाय पडताना कसं पाय पडतोय का बघ. असा खाली वर पडत नाही ना, एक नक्की खाली एक नक्की वर. तेवढं नॉर्मल देतो तू उजवीनं, डावीनं तर डावीनं पाक उरावच बसलं ती.
पुढं पुढं आल्यावर द्यायला लागलं लय. तिकडे लय पब्लिक आहे.
नाश्त्यानं काय केलं तू गाडी जेव्हा वासरू लागायला लागलं ना तेव्हा वाटलं लय जोरात तुला वाटलं आता बैल जातोय. नाश्त्यानं वासरू ओगे असा कचरा धरला नोगास केलं तसा डावीला तडाखा काढून गाडी ड्रायव्हर काढतो तसं त्यानं काढलं ना आपलं ते म्हणणार बैल काय करतो मग ती की त्यानं काय केलं नाही चालूला.
वाटलं वरती
जेव्हा बैल पळा गेला का नाही मग त्यानं मागं गाडी चालू केली, त्यावर चालूच केली नव्हती गाडी.
मग आता काय बोललं
तरी कार्यक्रम लागला पण बैल काय हा गाडा हाणला खूप वाढले रे चालू हाणला. सर्वे सर्व
प्रत्येक साईड बैलाला रतीब काय काय असतो?
बैलाला ते
शेंगदाणा पेण आणि सातशे
सातू डाळ आहे, मका चुनी आहे,
होय का?
दिशे सांग.
परत देशी मका आहे, मका चुनी
वैरणीत काय काय?
देशी मका चुनी सहजासहजी मिळत नाही आता, पण आपण एकरभर लावून देशी मका काढल्या.
हे बैल बांधतोय का बाहेर आज?
मका मक्यान तरी घातलं खाय त्याला.
बैल बैल बांधतोय का बाहेर आज?
मक्यान मरणाचं ग बाहेरच बांधायचं, योगी इथं बांधायचं, इथं तिकडं नाही, तिकडं ओला आहे, तिकडं इथं परत बांधायचं आता.
हा, इथं बांध. कुठं बांधायचं? इथं इथं. अर्धा की पलीकडे बैल कसा येईल?
मुलकाच भ्या वाटतंय. तो कार्यक्रम करणार एखाद्याचा.
वैरण हे हे असलं आत्ता वाढ मिळणं शक्य आहे, कारखाना बंद आहे, पण तरीही आमच्या इथं अवेलेबल कधी पण.
कला काल आणलं कळलं मला.
हे ढिला बांध की, ढिला बांधी ना लय लय आरमान वरण परत बसाय दे.
वास केवढा आहे की माणूस आहे वर बस.
माग येतो बैल इथं सावलीला रे. ही डाली घे, ही डाली घे.
निस हा त्यातून तुम्ही म- मांस मांसमध्ये काय घालत नाही ना खायला?
नाही मांस मध्ये काय लागा कुत्र चावली. हे खेकडं पकडायचं साधन आहे.
बैलाला एवढं खायला घालता, बैलाची एवढी तब्येत केली, मग तुम्ही असं का राहिला?
आमची तब्येत आहे की दिसत नाही.
ठीक आहे, पहिलवान होते, पहिलवान केलं.
ही आमचं ही आमचं व्यायामचं साधन आहे. असं असं करून असं करायला लागतं आम्हाला.
तुम्हाला चिमटा घ्यायला मास नाही अंगावर, एकदा दाखवतो.
दाखवा इकडे.
अहो तुम्हाला चिमटा घ्यायला मास नाही अंगावर, काय करायचं?
हे नाहीतर हे उचलून दावा ना तुम्ही, पण असं करून दावा एकदा.
आम आम्ही कुठे व्यायाम करतो, तुम्ही व्यायाम करा करून तुम्हीच दाखवा.
तुमची लय तब्येत आहे. घालूया की, थांबा की आता जाऊन काय करणार. कंस कसा आहे ह्यो कंस
म्हणजे तुम्ही किरळ्या बिरळ्या सगळं घालताय.
आहो ढीग पोत्यानं बिना पाहता बी घालतो, तसं काय नाही.
पळाला की पळाला की घालतो.
विनायक शेठ चेष्टा करते.
कारण तेच झालं.
एकच मक्यानं
हां
आम्ही काय कधी आता कुणाच्या बैलाला आता वाढ आहे का?
एकच मक्यानं
इथं वाढ आहे बघा.
वाढ आहे.
शिल्क कोंबा येतं का?
कोंबाचं आणतो असं आणत नाही.
आणि महेश अण्णाचं लक्ष असतं कळलं मला, नियोजन करते महेश अण्णा.
महेश अण्णांचं प्रॉपर इथं म्हणजे शेडात गोष्ट अन काय इथं इथं हे
पैरा कुठला करायचा, कुठल्या मैदानात करायचा,
हां
चुकतंय बाबा तुमचं, हे सगळं महेश अण्णा सांगतात आम्हाला.
मका घाला तुमच्या बापा. आदतभर पळायचं का ओपनला पळायचं?
मका घाल, एक डबा घालायचा आणि
हो, डबा तुम्ही नेणार.
पेड पेडगावचं काय नियोजन?
डबा तिथं बाहेर आहे, विनायक शेठ डबा द्यावा.
प्रत्येक शेट पेडगावचं काय नियोजन?
पेडगावला मोठा धमाका बघायला मिळेल यंदा शंभर टक्के.
आदतला का ओपनला का दोन दिवस?
दोन
कोणाचा फोन आलेला?
शाकीर भाई टांग नाही काय होत त्याला, वाळकायचं.
घेतला पाहिजे.
अरे ते वाळका मग त्यांना चला आणखी खाली
थांबा की, काय काम करा,
डबा आणा जरा कलर
काय करायचं तुला?
बैलाचा बड्डेला शे स्टेज कुठे घालायची?
अश्वमेघला घेऊ की. स्टेज घालायचं पंचावीसच्या पुढे.
का अश्वमेघलाच घेऊया?
किती तारखेला?
तीन.
हे ओरिजिनल मका आहे, इथं जावं लागलं. असली मका ओरिजिनल आहे की नाही? असा फेस आला पाहिजे डाळीतून तर हे म्हणायचं डाळ चांगली.
ना नाही त्यांना थांब की दोन मिनिटं यावं.
हम्म. पुढचं काय नियोजन विनायक शेठ?
महेश नाही फोन सुद्धा ठेवला, एवढं फोन यायला लागलं उजवीने पायापासून.
कुणी स्विच ऑफ ठेवलं?
नियोजन अक्षय ड्रायव्हरांच्याकडे आहे, त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करा.
हां अक्षय ड्रायव्हर सांगते ती महेश अण्णाच फोन करा म्हणून. का ते
अहो ती लाराचा मामा आहे ती अक्षय ड्रायव्हर, मामांच्या शिवाय पान हालत नाही आमचं.
त्याला पसंत पडला तर.
अक्षय मामा. मामा आणि वैभव मामा आपला खन्नेस.
वैभव मामा खन्या का?
हम्म.
आणि धीर्या कोण आहे?
धीरज ते बैल पुढे धरून असत,
प्रत्येक शेठ भ्यायचं नाही.
पुढे न जाऊन दिसतो. पाणी आणलं पाहिजे त्याला.
चला जाऊया.
बंद करा मग आता.